पहिल्यापासूनच मनात भाव असे होते काय, शाम सवेरे मैंने ज्योत जलाई, शाम सवेरे मैंने ज्योत जलाई, आई शाम आई तेरी याद आई, आई शाम आई तेरी याद आई, आई शाम आई तेरी याद आई, आई शाम आई तेरी याद आई. मैं तेरी राधा तू श्याम मेरा, तेरे बिन जीवन मेरा
तेरे बिन जीवन मेरा।
तेरे वास्ते राधा घर छोड़ आई, तेरे वास्ते मैं तो घर छोड़ आई. ओ आई श्याम आई तेरी याद आई, ओ श्याम आई तेरी याद आई, आई श्याम आई तेरी याद आई, आई श्याम आई तेरी याद आई.
इतकं प्रेम, इतकं प्रेम. काही काही लोकांच्या मनात प्रश्न, एखादी गरीबनी पोर जर नाचते ना, जाऊ द्या हो, पैसा बिसा कमावून करता नाची राहिनी होईन, पण मीराबाई काय गरीबाची नव्हती.
ए चांदी की दीवार न तोड़ी, मीरा ने घर छोड़ दिया. एक धनवान की बेटी ने प्रभु से नाता जोड़ लिया. एक धनवान की बेटी ने गिरधर से नाता जोड़ लिया.
चांदी की दीवार मीरा ने छोड़ दिया, चांदी की दीवार मीरा ने छोड़ दिया. एक धनवान की बेटी गिरधर से नाता जोड़ दिया, एक धनवान की बेटी गिरधर से नाता जोड़ दिया.
ते बरोबर न्याय होय ना भाऊ. हा हा? असं आहे का? नाही असं राहणार ना मग चित लागच माणूस मग. वा, खरंच गाव भारी हो तुम ना स्वप्नील बाबा, क्या बात है. विठ्ठल विठ्ठल.
ऐका, भगवंताच्या समोर नाचायला मग अजिबात लाजायचे नाही. तुम्हाला सांगतो, नंदबाबांची वय वर्ष 90 वर्ष होते तरी सुद्धा देवाच्यासाठी नाचले. अजून सांगतो, जेव्हा भगवंत जन्माला आले ही बातमी कैलाश पर्वतावर शंकर भगवंताच्या कानी पडली ना, शंकर भगवंत तिथून धावत येत होते. भगवंत विष्णू भगवंत जन्माला आलाय, देव कसा दिसत असन पाहण्यासाठी कैलाश पर्वतावरनं महादेव येत होते. आणि महादेवांची पत्नी सती आई पार्वती माता आवाज देत होती, देवा ओ कुठं चाललात, ऐका ना, जरा थांबा ना. पर भगवंत ऐकत नाही महादेव. मग काय, हे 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 भोला नहीं माने रे नहीं माने, भोला नहीं माने रे नहीं माने, मचल गए नचवे को. भोला नहीं माने रे नहीं माने, मचल गए नचवे को.
मचल गया भोला नहीं माने तो मचल गया मचले।
भंगड़ा डिस्को कछु नहीं जाने, तांडव के हो गए दीवाने. भंगड़ा डिस्को कछु नहीं जाने, तांडव के हो गए दीवाने. गौरा शिव को लगी है समझाने, मचल गए नचवे को. गौरा शिव को लगी है समझाने, मचल गए नचवे को. महादेव सुद्धा नाचत होते. गोकुळातलं वातावरण एवढं खास होतं महाराज. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल।
आता सुरुवातीला तुम्हाला सांगितलं की भैया मथुरेतलं वातावरण, भगवंत जन्माला आलाय पण दृष्टाला चडकाप सुटलाय, मथुरेतलं वातावरण आहे. आता गोकुळामध्ये भगवंत जन्माला आलेला हे बघितल्याच्या नंतर गोकुळातलं काय वातावरण आहे महाराज सांगतात अभंगाच्या दुसऱ्या
होता कृष्णाचा अवतार, होता कृष्णाचा अवतार.
आत्ते बरोबर लेवल बटणे हो, आत्ते बरोबर लेवल बसणे ते. हा म्हणजे असं पाणी बरोबर चाल राही ना बसाठी मा, नाही ते पहिला महिना डाबर राहील ती एककडे होईन ना, हळूहळू बट होईन. म्हणजे मनी गोष्ट करा ना, नाही नाही आपले काय नाही, पहिलेच आपलं दाबीन काम राहत. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. चांगली गोष्ट आहे, तुम्ही लोक सगळ्या म्हणजे महाराज मंडळींचा तुमच्या मनामध्ये आदर आहे आणि तो आदर दिसतोय तुमच्या भावनेतून, नाही का? तुमच्या भावना काय आहेत ते. आणि मला अजून सांगायला आवडेल, स्वप्नील बाबा कदाचित मला माहीत नाही, पण मी पाहिल्याच्या नंतर मला असं वाटतंय एवढे लहान लहान लेकरं आहेत, जर तुम्हाला काही द्यावं वाटतच असेल तर या लेकरांसाठी द्यावं असं ना. वा वा, नाही तुम्ही सहकार्य करतच मनीषीनच आकाश बाबा आठे गेले तसं आहे बी तेवढंच खरं. आणि जिथला बी तिथला तुमना प्रेमापोटीच शेत ना. हा इथला पडत पाऊस मग कोणी इथलं दाम, बरोबर आहे की नाही? म्हणजे पडत पाऊस लगेच तुम्ही अर्थ वेगळा लायले ना त्याला. खरं मरं नाही सांग राहनो. आता पाऊस म्हणजे आमना बी चालूच आहे ना रोज ना कार्यक्रम. हा एवढी दांदल माता येईल तर सोपं नाही शे. काल दिन सालाने बाटलीला नाटक कीर्तन करायला मी, कारण सांगणाऱ्या माणसाचंही तेवढी लेवल असली पाहिजे. हो खरं तर सांगू का तुमले, टाईमवर निघणारी भेटत नाही, कीर्तनकार कस काय भेटते. पण आमना बाबांनी पहिलेच बटी लाईन लाईट येल होती, मग ऐन टाईमले काय धोका द्यावा ना. काल दिनच आमना एक बाबासोर संकट गे, तर मी जर सलाने बाटली ना फोटो ताडा तू करत तर आडे शिलक रे जाणू.
म्हणून काही का असेना, आणि आल्याच्या नंतर मलाही समाधान वाटते. एकीकडे भगवंताचा जन्म झालेला आहे, दृष्टाला चडकाप सुटतोय, पण गोकुळातलं वातावरण, भगवंत जन्माला आल्याच्या नंतर सगळ्या गोपिकांना गोकुळामध्ये आनंद आहे, पण आनंद उत्सव साजरा करायची पद्धत जर शिकायची असेल तर ती गोकुळातच आहे. गोकुळामध्ये भगवंत जन्माला आल्याच्या नंतर, हो, गोकुळात भगवंत जन्माला आल्याच्या नंतर आनंद उत्सव गोपिकांनी सुद्धा साजरा केला. पण कसा केला? गुडिया तोरणे करती कथा गाती गाणे. हो, गुड्या उभारली, तोरण बांधली, करती कथा गाती गाणे. हो, देवाच्या नावात अशी ताकद आहे, त्याच्यासाठी जर नाचत राहिलात ना, त्याच्यासाठी भजन गात राहिलात ना, तर तो कृपा केल्याशिवाय राहत नाही. अंतकरणापासून झालं पाहिजे. आणि त्याच्या नामाची ताकदच तशी आहे ना बाबा, त्याच्या नामाची ताकदच तशी आहे, माहितीये का? जर नामचिंतनाची ताकद सांगितली, दगडालाही पाझर फोडतो. आमचे संत सांगतात ना, हे.